देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वयात येत असलेल्या मुलींना काही गोष्टी सांगणे आवश्यक आहे. कोणता माणूस कोणत्या हेतूने त्यांना स्पर्श करत आहे हे त्यांना समजले पाहिजे. चांगल्या आणि वाईट स्पर्शाबद्दल शिकवणे ही पालकत्वाची आणि शिक्षणाची एक आवश्यक बाब आहे, असे प्रतिपादन बानाई महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा मीनाक्षीताई देवकते डोंबाळे यांनी केले. बानाई महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व जय वैष्णवी सार्वजनिक वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील छत्रपती शाहू माध्यमिक विद्यालयात इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षण शिबिरात कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी API तथा दामिनी भरोसा सेलच्या वर्षा वघाडे या होत्या, तर प्रमुख पाहुणे बालहक्क संरक्षण आयोगाच्या सदस्या ॲडव्होकेट प्रज्ञाताई खोसरे, पोलीस हवालदार अनुराधा गव्हाणे, दामिनी पथकाच्या शोभा जाधव, मुख्याध्यापक राऊत मारे सर, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, संपादक बाळासाहेब फपाळ यांची उपस्थिती होती. गुड टच बॅड टच विषयी विद्यार्थिनींना प्रशिक्षण देताना मीनाक्षीताई देवकते यांनी सांगितले की, तुमच्या परवानगीशिवाय तुमच्या शरीराला कोणी स्पर्श करू शकणार नाही. कोणत्याही स्पर्शाला नाही म्हणण्याचा अधिकार हा तुम्हाला आहे. सगळ्यात आधी मुलींना किंवा मुलाला हे सांगा की जर एखाद्या व्यक्तीने केलेला स्पर्श तुम्हाला आवडला नाही तर त्याला बॅड टच म्हणतात. उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती तुमच्या प्रायव्हेट पार्ट्सला चुकीच्या पद्धतीने हात लावत असेल तर तो बॅड टच आहे. एखादी व्यक्ती तुम्हाला प्रेमापोटी स्पर्श करत असेल किंवा डोक्यावर प्रेमाने हात फिरवत असेल किंवा आजी आजोबा जवळ घेतात तसे प्रेमाने गळाभेट घेत असेल तर त्याला गुड टच मानले जाते. एखाद्याने प्रेमाने काही खायला दिले किंवा एखादी आवडती गोष्ट दिली तर मुले किंवा मुली लगेच आनंदी होतात. तुमच्या या भुलण्याचा इतर लोक गैरफायदा घेऊ शकतात हे समजावून सांगणे ही पाल्यांची जबाबदारी आहे. मुलींना सांगा की जर एखाद्या बाहेरच्या किंवा अज्ञात व्यक्तीने एखादी गोष्ट देऊन किंवा तुम्हाला एखादे मोठे आश्वासन देऊन फसवण्याचा प्रयत्न केला तर अशा वेळी जागरूक राहा. बानाई महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने जिल्ह्यातील तसेच राज्यातील विविध शाळेत अशा प्रकारची प्रशिक्षण शिबिरे घेणार असल्याचे सांगून मीनाक्षीताई देवकते डोंबाळे यांनी विद्यार्थिनींना चांगला स्पर्श व वाईट स्पर्श हे प्रात्यक्षिकांसह समजावून सांगितला. या प्रशिक्षण शिबिरास शाळेच्या सहशिक्षिका गायकवाड VM, Kadam PR, Rupali Gaikwad, Shrimati Manisha Jadhav, Sarvade sir यांच्यासह शाळेतील बहुसंख्य विद्यार्थिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आजकाल घडणाऱ्या वेगवेगळ्या घटनांमुळे पालकांची चिंता वाढली आहे. मुलींना घराबाहेर पाठवताना किंवा अनोळखी व्यक्तींसोबत पाठवताना पालक 10 वेळा विचार करत आहे.
तुमच्या वयात येत असलेल्या मुलींना काही गोष्टी सांगणे आवश्यक आहे. कोणता माणूस कोणत्या हेतूने त्यांना स्पर्श करत आहे हे त्यांना समजले पाहिजे. तुमच्या पाल्यासोबत मैत्रिणीचे नाते निर्माण करत तुम्ही त्यांना गुड टच आणि बॅड टच विषयीची माहिती सांगणे आवश्यक आहे. मुलींनी देखील अप्रिय घटना घडल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन कार्यक्रमाच्या अध्यक्षा API तथा दामिनी भरोसा सेलच्या वर्षा वगाडे यांनी केले. अनेकदा पालकांना आपल्या पाल्यांसाठी वेळ नसतो, त्यांच्यामध्ये संवाद होत नाही. त्यामुळे मुलांना किंवा मुलींना काय त्रास होतोय ते त्यांना समजत नाही. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांसोबत थोडा वेळ घालवायला हवा, त्यांच्यासोबत बोलायला हवे. मुलांना दररोज डायरीमध्ये सगळ्या गोष्टी लिहिण्याची सवय लावा. त्यांच्या भावना व्यक्त होणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन बालहक्क संरक्षण आयोगाच्या सदस्या ॲडव्होकेट प्रज्ञाताई खोसरे यांनी केले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गीतांजली लव्हाळे, वडवणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.